प्रभाग क्रमांक दोन मधील इंजिनियर मोहित वाघ यांच्याकडून स्वखर्चाने पांडवनगर रहिवासींना सिमेंट बाकडे भेट. प्रभाग क्रमांक दोन मधील हायवे लगतचा पांडवनगर परिसरातील रहिवासींनी इंजिनियर मोहित वाघ यांच्याकडे सिमेंटच्या बाकड्याची मागणी केली होती. त्या अनुषंगाने इंजिनियर मोहित वाघ यांनी अवघ्या चार ते पाच दिवसात पांडवनगर रहिवाशींची मागणी पूर्ण केली. तरी सदर बाकडे बसविल्याने पांडवनगरमधील सर्व तरुण मंडळी, आबालवृद्ध व लहान बालके यांनी इंजिनियर मोहित वाघ यांचे आभार मानले. त्याप्रसंगी पप्पू वाणी, श्यामदादा, गौरव शिगवण, किरण देवरे, ज्ञानेश्वर पाटील, बंटी पाटील, सुमित खलाणेकर, रोहित नवसारे, विकास पाटील, हर्षल पाटील, मुन्ना माळी, विजय मराठे, योगेश सूर्यवंशी, भूषण पाटील यांची उपस्थिती होती. Dhule Crime News साठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
आम्ही समस्त पांडवनगर रहिवासी आहोत. तर अ, रात्री किंवा सकाळी, संध्याकाळी जेव्हा जेव्हा काय असेल तर मित्रमंडळांना किंवा इतर वरिष्ठ व्यक्तींना बसायला सोय नव्हती. तर आम्ही मोहित वाघ यांच्याकडे मागणी केली की आम्हाला बसण्यासाठी काही बाकड्यांची सोय करून द्या. तर त्यांनी लगेच ताबडतोब अ, स्वखर्चाने अ, बाकड्यांची व्यवस्था पांडवनगरमध्ये करून दिली. त्याबद्दल मोहित भाऊ वाघ यांचे मनापासून धन्यवाद.